नमस्कार, मी अनिल चव्हाण. शेवटी बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीसजी यांच्या रूपात एक नवीन मुख्यमंत्री या महाराष्ट्र राज्याला मिळालेला आहे. आणि सोबतच 2.5 वर्षापूर्वी जे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते एकनाथजी शिंदेसाहेब यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलेलं आहे आणि सोबतच अजित पवारसाहेब यांनी सुद्धा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. निश्चित या तिघां मिळून या महाराष्ट्राला एक नवीन दिशा मिळेल, एक प्रगतीची दिशा मिळेल, याबाबत काही शंका नाही. परंतु येणाऱ्या दिवसामध्ये किती लोकांना मंत्रिपद मिळेल हा मात्र एक प्रश्न आहे. कारण देवेंद्र फडणवीसजी यांनी राज्यपालाला 234 आमदाराचा पाठिंबा असल्याचं पत्र दिलेलं आहे आणि त्यापैकी या तिघा लोकांनी शपथ घेतल्यानंतर केवळ आता 231 लोक, 231 आमदार हे मंत्रिमंडळाच्या प्रतीक्षेत आहे. आपला नंबर लागेल की नाही यांची धगधग आता वाढलेली आहे. येणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये कोणकोणत्या मंत्र्याचं, कोण विदर्भातील, पश्चिम मराठवाडा, मराठवाडा या कोणत्या मतदारसंघातील आमदाराचं मंत्रीमधून निवड होईल हे काही सांगता येत नाही. कारण ज्या यापूर्वी जे काही मंत्री होते या मंत्र्याचं कारभाराचं किंवा यांचं कार्याचं रिपोर्ट कार्ड देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांनी बोलवलेलं आहे. जे वादग्रस्त आमदार आहे किंवा ज्या आमदारावर किंवा ज्या मंत्र्यावर मागील काळामध्ये गुन्ह्याची नोंद आहे अशा आमदारांना वगळण्यात येईल की काय असा एक प्रश्नचिन्ह लोकांसमोर उभा आहे. कारण आपण मागील काळामध्ये काही वृत्तपत्रामध्ये आणि काही बातम्यामध्ये महाराष्ट्रामधील ज्या मागच्या वेळेस 2.5 वर्षात जे मंत्रिमंडळात जे काही मंत्री होते असे 3-4 मंत्र्यांचं नाव या वृत्तपत्रातून समोर आलेलं होतं. त्यामध्ये शिवसेनेचे दीपक केसरकर, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार आणि दिग्रस मतदारसंघामधून पाचव्यांदा आमदारपदी निवडून आलेले संजय राठोड साहेब यांचं सुद्धा नाव होतं. आता जातीय समीकरणानुसार वेगवेगळ्या समाजाला मंत्रिमंडळात वाटा मिळेल असं सांगण्यात येत आहे. जर यवतमाळ जिल्ह्याचा विचार, विदर्भातील यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला असता या यवतमाळ जिल्ह्यामधून बंजारा समाज हा बहु प्रमाणात यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे आणि यवतमाळ जिल्ह्यामधून यावेळेस 7 मतदारसंघामधून 2 मतदारसंघामध्ये बंजारी समाजाचे आमदार निवडून आलेले आहे. एक म्हणजे दिग्रस मतदारसंघामधून आलेले आमदार संजय राठोड साहेब आणि पुसद मतदारसंघामधून आलेले इंद्रनील नाईक साहेब.
आणि मुखेड मतदारसंघामधून एक आमदार आलेले आहे. आणि हे तिन्ही आमदार सत्ता पक्षामध्ये जे काही पक्ष आहे, शिवसेना शिंदे गट, अजित पवार गट आणि BJP या तिन्ही पक्षाचे हे तीन आमदार आहे. जर आपण तात्पुरता यवतमाळ जिल्ह्यापुरता जर विचार केला असता तर मागील टर्ममध्ये मंत्री असलेले संजय राठोड साहेब यांना मंत्रिपद मिळेल अशी लोकांची अपेक्षा आहे. त्यानंतर यावेळेस नाईक कुटुंबाचं प्रतिनिधित्व करावं, नाईक घराण्याचं प्रतिनिधित्व करावं, कारण नाईक घराण्यामधून मुख्यमंत्री, दोन वेळेस मुख्यमंत्री राहिलेले लोक त्या घरामधून आहेत आणि त्या घराला पुन्हा मंत्रिपद मिळावं या ही सुद्धा समाजाची अपेक्षा आणि इंद्रनील नाईक साहेब यांचं सुद्धा नाव मोठ्या प्रमाणात मंत्रिमंडळात सामील होईल असं लोकांचं म्हणणं आहे. जर या यवतमाळ जिल्ह्यामधून दोघांपैकी कोणाचा क्रमांक लागतो हे मात्र येणारा काळ ठरवेल, परंतु इंद्रनील नाईक साहेबांना सुद्धा मंत्रिपद मिळावं आणि संजय राठोड साहेबांना सुद्धा मंत्रिपद मिळावं अशा बहुसंख्य बंजारा महाराष्ट्रातील बहुसंख्य बंजारा समाजाची इच्छा आहे. यापूर्वी बीड जिल्ह्यामधून काही लोकांनी सुद्धा अशा प्रकारे संजय राठोड यांना मंत्रिपद मिळावं यासाठी मोर्चे सुद्धा काढलेले आहे, निवेदन सुद्धा दिलं आहे. त्याचप्रमाणे यवतमाळ जिल्ह्याच्या दिग्रस मतदारसंघामधल्या इतर समाजाच्या लोकांप्रमाणेच बंजारा समाजातील सुद्धा मोठ्या प्रमाणातील जे काही मतदार आहे, ज्यांनी संजय राठोडला भरभरून मतदान दिला, अशा लोकांची इच्छा आहे की पुन्हा संजय राठोड साहेबांना पुन्हा एक वेळेस मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश व्हावा आणि त्यांना मंत्रिपद मिळावं. परंतु या सगळ्यांचा रिपोर्ट कार्ड हे अमित शहाजी जवळ गेलेलं आहे. आता अमित शहा यांचा मंत्रिमंडळात समावेश करते की काय, किंवा कोणत्या लोकांचं मंत्रिमंडळात समावेश करेल, किंवा त्या त्या पक्षाचे पक्षप्रमुख हे आपल्या पक्षामधील कोणकोणते मंत्री किंवा कोणकोणते आमदार यांना मंत्री बनवेल हे मात्र येणारा काळाच ठरवेल. परंतु जर यवतमाळ जिल्ह्याला या बंजारी समाजाचे जर दोन मंत्री जर या मंत्रिमंडळात राहील तर यवतमाळ जिल्ह्याचा विकास होईल आणि सोबतच बहुप्रमाणात असलेला बंजारा समाजाचा सुद्धा, इतर समाजाचा तर विकास होईलच, परंतु बहुप्रमाणात यवतमाळ जिल्ह्यात असणाऱ्या बंजारा समाजाचा सुद्धा मोठ्या प्रमाणात विकास होईल. म्हणून बंजारा समाजातील लोकांनी देवाकडे साकडं घातलेलं आहे की आमच्या या दोन आमदारांना मंत्रिपदामध्ये यांचं समावेश होणार. परंतु येणारी तारीख ही काय असेल हे आपल्याला सांगता येत नाही. धन्यवाद.